ट्रॉफी ज्या आहेत त्या संकेत पाटील आष्टे यांनी आम्हाला स्पॉन्सर केलेल्या आहेत आणि गॉगल दातार डेव्हलपर्स यांच्याकडून आम्हाला देण्यात आलेले आहेत. दोघांचंही आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि आमचे जे सदस्य आहेत त्या सदस्यांना विनंती आहे की आता बसून घ्या इकडे स्टेजवर, पाहुणे नाहीत तोपर्यंत. आणि ट्रॉम्बे कोळीवाडा विरुद्ध त्रिमूर्ती टाकीगाव असा आपण सामना पाहणार आहोत. दुसऱ्या मॅच कडे आपण वळतोय. मी स्वतः टीके माळी, माझे साथी समालोचक रोशन सकपाळ, साथी स्कोरर मयूर पाटील नारपोली आणि 24 लाईव्ह संदेश पाटील आणि सगळी टीम यांच्या वतीनं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. पहिलाच चेंडू, शुभमचा हा चेंडू हवेत मारलाय, सर्कल ब्रँडेड स्ट्रोक होता, चेंडू जातोय लॉंग ऑन सीमारेषे जवळ, डायरेक्ट हिट केले, मात्र या चेंडूवर मिळते ती एक सिंगल. या सिंगलनं चैतन्य पाटील पोचतोय तो एक वर संघाला नेऊन ठेवलेला आहे तो ते एकच्या घरामध्ये. त्रिमूर्ती टाकीगाव संघावर नाणेफेक हारल्यानंतर फलंदाजीची वेळ आली. टायमर आमचे लावतायत सुजित पाटील आणि या मॅच नंतर विनर विनरचा सामना होणार आहे, लक्षात ठेवा. त्रिदत्त भातान संघ कुठे जाऊ नका, यानंतर आपला सामना लगेच खेळवला जाईल. टावरे आलेले आहेत, काय षटकार मारला सतीश ना, सतीश टावरे यांनी अफलातून असा षटकार मारलेला, या स्ट्राईक मिळालेला आहे. हो, यॉर्कर चेंडू, जमीन लगतचा फटका, सरळ चेंडू जातोय तो क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. एक सिंगल रन या चेंडूवर मिळते. पहिल्या चेंडूवर सिंगल, दुसऱ्या चेंडूवर सिंगल, लगातार दोन चेंडू सिंगल धावांनी चैतन्य पाटील आणि स्वप्नील खारपाटील यांनी सुरुवात करून दिलेली आहे. शुभम पाटील ज्यांना आतापर्यंत दोनच चेंडू फेकलेत आणि दोन चेंडूमध्ये धावा दिलेल्या आहेत त्या दोन. हा तिसरा चेंडू प्रहार केलाय, मिड विकेटच्या दिशेने चेंडू तटवलाय आणि क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये चेंडू जातोय आणि थ्रो पण चांगला होतोय. या चेंडूवर मिळते पुन्हा एकदा सिंगल. खरं तर सर्कलचं पहिलं षटक आहे, चार षटकांचे हे सामने, या चार षटकांच्या सामन्यामध्ये पहिलं षटक आहे तर सर्कलचं षटक आहे, मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक आहे. दोन खेळाडू सर्कलच्या बाहेर आपण बघतोय, डीप मिड विकेट आणि लॉंग ऑन मध्ये. शॉर्ट पिच चेंडू कट केलाय, जातोय तो कव्हर पॉइंट मधील क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. या चेंडूवर ही सिंगल मिळते. फलंदाज हुशार आहेत चैतन्य पाटील आणि स्वप्नील खारपाटील, त्यांना माहिती आहे शुभम पाटील सारखा एक चांगला गोलंदाज जो टप्प्यावर त्याचं नियंत्रण आहे, टर्न स्लाइड टर्न आहे, वेगवान गोलंदाजी करतोय, त्याला मारून फटके मिळणं किंवा धावा मिळणं अशक्य आहे. अशा वेळेला सिंगल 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 धावा हे फलंदाज गोळा करतायत. आणि आता मात्र मौका मिळाला, चेंडू मारलाय लॉंग ऑफ सीमारेषे पलीकडे, चौकार की षटकार बघूया, षटकार.
आता वधारलेली आहे. धावसंख्या पोहोचते ती 10. दमदार सुरुवात होते ती ट्रॉम्बे कोळीवाडा संघाची. शॉर्ट पिच चेंडू कडक प्रहार केला मिड विकेट मध्ये, चेंडू जातोय गोळीच्या वेगाने सीमारेषा पार. हाही खणखणीत असा चौकार. उपसभापती चषक 2024 चा थरार आपण सगळे अनुभवतोय आणि या गोवर्धन मैदानावर या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेले आहे. आजूबाजूला प्रेक्षक सगळे बसलेले आहेत, या मॅचचा आनंद घेत आहेत. युट्यूबर जे आहेत ते युट्यूबर युट्यूब वर रील्स तयार करतायत आणि जे इंस्टाग्रामवर रील्स टाकण्यासाठी आमचे हे छोटे छोटी जी मुलं आहेत ती क्लिप्स तयार करतायत, त्यांचे स्वागत. आमच्या या सगळ्या कन्या ज्यांना महेंद्र शेटनी 500-500 रुपये बक्षीस दिलेलं, 500 रुपयाची नोट कोणाची पडलेली? हॅलो, भेटली ना? या सगळ्या मुलींना आपण मनापासून त्यांना धन्यवाद त्यांचं व्यक्त करूया. त्यांनी वेळात वेळ दिलेला आहे. खरं तर त्यांचा अभ्यासाचं वय आहे, मात्र तरीही आमच्या विनंतीला मान देऊन ते इथे आल्या. गुंजन निलेश भोईर, वेदिका शंकर पाटील, रुचिरा राजेश पाटील, महिमा बबन काठावले, गार्गी प्रकाश जुमारे, चैतन्य संजय पाटील आणि स्वरा संतोष काठावले. घरी जाऊन आता अभ्यास करा जरा एक तास. आणि दुसऱ्या षटकाकडे आपण वळतोय. देवीदास कोळी यांचं हे षटक. फुलटॉस चेंडू, जमिनी लगतचा फटका, कार्पेटला चिरत चिरत हा चेंडू जातोय सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. देवीदास एक अनुभवी गोलंदाज आहे. खरं तर जास्त रनअप नाहीये त्यांचा, 4-5 पावलांचा त्यांचा फक्त रनअप आहे. फिरकी पट्टू आहेत, फिरकी गोलंदाजी करतायत आणि समोर आता फलंदाज येतोय तो CHAITANYA PATIL. CHAITANYA PATIL रिव्हर्स स्वीपचा फटका मारलाय CHAITANYA PATIL यानं आणि या चेंडूवर मिळतायत त्या 4 धावा, चौकार.
माय मराठी.
धावफलकावर लागतात आतापर्यंत त्या ट्रॉम्बे कोळीवाडाच्या, ट्रॉम्बे टाकीगाव संघाच्या, त्रिमूर्ती टाकीगाव संघाच्या. हाही चेंडू भिरकावलाय, याही चेंडूवर मिळतोय खणखणीत असा चौकार. क्या बात है. त्रिमूर्ती टाकीगाव संघाने नाणेफेक हारली खर तर, परंतु तरीही न डगमगता अजिबात त्यांनी अपसेटपणा घेतला नाही आणि मस्त फलंदाजीची सुरुवात केली. सुरुवात अगदी कासवाच्या गतीने केली, मात्र नंतर आता सश्याचा वेग त्यांनी धारण केलेला आहे. पहिल्या 4 चेंडूवर फक्त एकेरी एकेरी धावा काढून 4 धावा केल्या. आता मात्र षटकार चौकारांचा पाऊस पाडतायत ते CHAITANYA PATIL. CHAITANYA पाटीलनं हा चेंडू फ्लिक केला, हैदराबादी फटका, अझरुद्दीन स्टाईलनं हा चेंडू मारलेला आहे काऊ कॉर्नर मध्ये आणि या चेंडूवर मिसफील्डचा फायदा उठवलाय. 2 धावा, थ्रो मात्र मस्त होतोय. 2 धावांवर समाधान मानावं लागतंय ते फलंदाजांना. या 2 धावांनी 25, एकही गडी बाद नाही, म्हणजे बिनबाद 25 अशी दमदार सुरुवात केलेली आहे ती त्रिमूर्ती टाकीगाव संघानं. रिव्हर्स स्वीपचा फटका मारलाय, हवेमध्ये चेंडू आहे आणि 2 क्षेत्ररक्षकांच्या मध्ये चेंडू पडला. कॉलिंग नाही बरोबर झालं, झेल तू घ्यायचा की मी घ्यायचा असं झालं आणि शेवटी सेफ लँडिंग झालं चेंडूचं. 26 धावा आतापर्यंत टाकीगाव संघाच्या खात्यामध्ये जमा झालेल्या आहेत. गोलंदाज देवीदास कोळी, शेवटचा चेंडू कदाचित असेल त्यांचा या षटकातील. लेफ्ट आर्म ओव्हर आणि लाईट पेटली आहे, क्लीन बोल्ड, फलंदाज बाद स्वप्नील खारपाटील. मॉनिटरचा आवाज वाढेल का? शुभम पाटीलनं पहिलं षटक टाकलं, धावा दिल्या 14. देवीदास कोळीनं दुसरं षटक टाकलं, धावा दिल्या 12. मात्र एक आनंदाची बातमी त्यांच्यासाठी की एक विकेट त्यांनी घेतलेली आहे. म्हणजे आतापर्यंतची जी सरासरी आहे ना ती साधारण 13.5 धावांची सरासरी ठेवलेली आहे आणि झटपट क्रिकेटमध्ये आपण आतापर्यंत बघत आलेलो आहे की 13.5 धावांची सरासरी ही फलंदाजांना अनुकूल अशी सरासरी आहे. ही क्लिप कोण बनवत आहे? व्हिडिओ शूटिंग कोण करतंय?
26, 26, 26. पहिल्या षटकामध्ये 14, दुसऱ्या षटकामध्ये आल्या 13. काय 12 12, सॉरी 14 आणि 12, बरोबर करेक्ट. 14 12, 26 धावा धावफलकावर आलेल्या आहेत आणि सरासरी 13ची राहिलेली आहे. ॲव्हरेज 13चा राहिलेला आहे. गोलंदाजीमध्ये परिवर्तन, तिसरं षटक घेऊन येतोय गोलंदाज दिनेश पाटील आणि समोर असणार आहे सर्वेश नाईक. सर्वेश नाईक तयार. फुलटॉस चेंडू मारलाय, नो बॉलचा इशारा आणि त्याच्याबरोबर मिळतोय तो षटकार, म्हणजे बोनस मिळाला. नो बॉलवर उत्तुंग असा षटकार. मला असं वाटतं षटकार ठोकलेला आहे. नो बॉल होता. चैतन्य आज हवी झालेला आहे. चैतन्य फुलटॉस, पुन्हा नो, परत नो आणि या नोवर अजून एक षटकार. गोलंदाज बाद होतोय मला असं वाटतंय, कारण लगातार 2 चेंडू त्यांनी बीमार टाकलेले आहेत आणि गोलंदाज पण बाद आणि त्याच्याबरोबर बरोबर ना पंच, आणि त्याच्याबरोबर धावा पण मिळतात. डीजे
मोठे.
घेतलं बघा या मॅचनं. पहिल्या षटकामध्ये धावा होत्या 14, दुसऱ्या षटकामध्ये धावा आल्या 12 आणि या षटकातील एकही चेंडू नाही आणि फुक्का फुक्की आलेले आहेत. 2 षटकार 2 नो म्हणजे 14 धावा. काही नव्हतं तिथे, आता 14 धावा फुक्कट दिलेल्या त्या प्रतिस्पर्धी संघाला आणि त्रिमूर्ती टाकी गावातले पाठीराखे आहेत ते मात्र आता आनंदित झाले असतील, कारण त्यांच्यासाठी या फुकटच्या 14 धावा मिळालेल्या आहेत. क्रिकेटमधली अनिश्चितता, क्रिकेटमधला थरार आपण अनुभवलेला आहे. दोन्ही पंच आता विचार विनिमय करतात. मला असं वाटतं द्वारकानाथ चोरगे लेग अंपायर आणि संतोष पवार मला असं वाटतं मेन अंपायर पंचांचं काम पाहतायत.
14 धावा दिल्यानंतर दिनेश पाटीलची हकलपट्टी झाली. सुधीर भोईर यांच्या हातामध्ये आता चेंडू आलेला आहे. सुधीर कोळी, सुधीर कोळी चांगली गोलंदाजी करावी लागेल. 14 धावा आपल्या सहकार्यांनी दिलेल्या आहेत. क्रिकेटमध्ये असं होत असतं, बऱ्याचशा वेळेला आपण बघितलेलं आहे की चुका होत असतात, परंतु त्या चुका दुसऱ्या सहकार्याने सुधाराव्या लागतात आणि दुसऱ्या गोलंदाजानं जर का चांगली गोलंदाजी केली तर अगोदर केलेलं सगळं जे आहे ते सगळं माफ होऊ शकतं. विचारतोय काहीतरी मला असं वाटतं CHAITANYA PATIL पंचांना. 10 चेंडूमध्ये 35 धावांवर खेळतोय. 50 होईल का त्याची आज या मैदानावर बघायचं आहे. चैतन्य तयार. ओ, चैतन्यचा क्लीन बोल्ड आणि फ्री हिट होती. नो बॉलचा इशारा होता, त्यामुळे त्यालाही कळालं नाही. नॉन स्ट्राईक एंड मधील मात्र फलंदाज चौकन्ना होता सर्वेश नाईक, त्यानं घेतली एक धाव आणि या एक धावेनं धावसंख्या वाढतीये, धावसंख्या पोहोचतेय ती त्रिमूर्ती टाकीगाव संघाची 41. काय चेंडू टाकलेला, मस्त चेंडू टाकला होता तो सुधीर कोळीनं. सुधीर कोळीनं बुंद्यामध्ये सरळ चेंडू टाकला, यष्ट्या वाकल्या, लाईट पेटली, यष्ट्यांची एलईडीज पेटल्या आणि असं वाटलं बऱ्याचशा प्रेक्षकांना की फलंदाज आता बाद झाला की काय, मात्र नो बॉलची जी फ्री हिट होती त्या फ्री हिटवरचा हा चेंडू असल्या कारणानं जीवनदान मिळतंय ते CHAITANYA PATILला. आज CHAITANYA PATILचा मला असं वाटतं दिवस दिसतोय. CHAITANYA PATILचा आज लकी डे आहे आलेला. हा सर्वेश नाईक गार्ड मागतोय पंचांकडून, लेग गार्ड मागतोय, खेळण्यासाठी तयार आहे. आखणी त्यानं केलेली आहे, टास्क घेतलेला आहे, उभा राहिलेला आहे आणि गोलंदाजीच्या मार्कवर आहे तो Sudhir Koli. Right arm over सर्वेशला, सर्वेशनं हा चेंडू टाकलाय. वाईटचा इशारा पंचांकडून येतोय. लेग स्टिकच्या खूप बाहेर हा चेंडू होता. वाईट नो, वाईट नो, पाऊस पडतोय. या 4-4 षटकांच्या मॅच मध्ये जर अशी गोलंदाजी केली तर मात्र फार अडचणीत येऊ शकेल ती कोळीवाडा ट्रॉम्बे. हा चेंडू शॉर्ट पिच चेंडू बॅटची कडा घेऊन हवेमध्ये आणि झेल टिपला जातोय. अजून एक गडी बाद होतोय तो त्रिमूर्ती टाकीगाव संघाचा सर्वेश नाईक. दादा काठावले उपसभापती चषक 2024 वर्ष 14वं, 1 लाखाचं पहिलं बक्षीस, 50,000 द्वितीय क्रमांकाचं आणि तृतीय चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस 25,000. मालिका वीरासाठी मोटर बाईक बक्षीस देण्यात येणार आहे. आणि हा दुसरा सामना आहे. पहिला सामना श्रीदत्त भातान विरुद्ध मोहो या दोन संघादरम्यान झाला आणि श्रीदत्त भातांना दणदणीत विजय मिळवलेला आहे. दुसरा सामना ट्रॉम्बे कोळीवाडा विरुद्ध त्रिमूर्ती टाकीगावचा सुरू आहे आणि यानंतर जो सामना होणार आहे तो विनर विनरचा होणार आहे. त्यामुळे श्रीदत्त भातान संघाच्या खेळाडूंना विनंती आहे की कुठेही जाऊ नका. या मॅच नंतर तुमचा सामना या मॅच मध्ये जो जिंकेल त्याच्याबरोबर होणार आहे. अमय पाटील तयार. अमय पाटीलनं काय कव्हरचा फटका मारला देखणा, एक धाव घेतलेली आणि दुसरी धोकादायक होऊ शकते, मात्र थ्रो थोडासा शॉट आला आणि त्यामुळे दोन धावा चित्त्याच्या वेगाने धावून पूर्ण केलेल्या दोन्ही फलंदाजांनी. या दोन धावांनी 44 धावांवर जाऊन पोहोचलेल्या आतापर्यंत तरी त्रिमूर्ती टाकीगाव. त्रिमूर्ती टाकीगाव 44 धावांवर पोहोचलाय. शॉर्ट पिच चेंडू हवेमध्ये आहे, पंचांच्या जवळ चेंडू पडला जातोय, सेफ लँडिंग होते चेंडूची आणि दोन धावा मिळत आहेत. ही वाखाणण्याजोगी टेक्निक आहे, खरं तर टाळ्या व्हायला पाहिजेत या खेळाडूंसाठी. दोन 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 धावा गोळा करतायत, जिथे षटकार चौकार मारण्यामध्ये आत्ताचं क्रिकेट कुठे गेलेलं आहे, मात्र या दोन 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 धावांचं महत्व पण भरपूर असतं हे सिद्ध करतायत या मैदानावर दोन्ही फलंदाज त्रिमूर्ती टाकीगाव संघाचे अमय पाटील आणि त्याचा सहकारी चैतन्य पाटील. चैतन्य अजूनही विकेटवर आहे, नांगर रोवून बसलेला आहे. हा चेंडू फटका मारलाय, आवाज आलाय, मात्र या चेंडूवर फलंदाज बाद होतोय अमय पाटील. 46 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. ग्रामपंचायत सदस्य आणि शिवसेना पळस्पे विभाग प्रमुख पनवेल विधानसभा धनराज शेठ बडे यांचंही आपण हार्दिक हार्दिक स्वागत करूया. त्यांनी भरपूर आर्थिक सहाय्य या उपसभापती चषकाला केलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदतीचा हात दिलेला आहे त्यांचं मनापासून आपण धन्यवाद व्यक्त करूया. तिसरं षटक प्रगती पथावर आहे. तिसरं षटक सुधीर कोळी घेऊन आलेला आहे तो ट्रॉम्बे कोळीवाडाकडून आणि नवीन फलंदाज प्रभंजय परदेशी राईट हँडेड बॅट्समन तयार आहे खेळण्यासाठी. हो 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 हो, फॉलो थ्रू मध्ये सुंदर क्षेत्ररक्षण, वावा करायला पाहिजे या गोलंदाजाची. धावा आहेत 46, 46 धावा झालेल्या आणि चांगलं षटक, खरोखर चांगलं षटक टाकलेलं आहे ते ट्रॉम्बे कोळीवाडाच्या या सुधीर कोळीनं. अगोदरच्या आपल्या सहकार्यानं काय केलं विसरून गेलं तर दिनेश पाटीलनं दोन चेंडू नो टाकले आणि त्यावर दोन षटकार ठोकले गेले हे विसरून गेला. कमबॅक चांगलं केलं.
मोहन पाटील ग्रामपंचायत सदस्य यांनी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, त्यांचंही आपण मनापासून धन्यवाद व्यक्त करूया. सुधीर कोळीनं अफलातून षटक टाकलं. फक्त तसं पाहिलं तर त्यानं 6 धावा दिलेल्या आहेत या षटकामध्ये. 6च्या 6 चेंडू त्यानं टाकले, पण 6 चेंडूमध्ये फक्त 6 धावा देऊन एक महत्वाचा मोहरा पण 2 विकेट त्यांनी घेतलेत आणि त्यामुळे आनंदाचं वातावरण ट्रॉम्बे कोळीवाडा संघाच्या खेम्यामध्ये आता तयार झालेलं आहे. शेवटचं षटक शिल्लक आहे. अमित कोळी गोलंदाजीच्या मार्कवर. अमित कोळी सगळे आमचे उपसभापती चषकाचे सगळे स्वयंसेवक. शेवटचं षटक शिल्लक आहे. शेवटचं षटक शिल्लक. या शेवटच्या षटकामध्ये आता चैतन्य काय करणार? चैतन्य खेळतोय 2 षटकार, 3 षटकार माफ करा आणि 3 चौकारानिशी 35 वर जर का 2-3 षटकार मारले तर 50 होऊ शकते त्याची. तो प्रयत्न सुरू आहे. गॅप मध्ये चेंडू मारलेला आहे, मात्र क्षेत्ररक्षक धावत आला आणि या चेंडूवर धावचीत होतोय तो फलंदाज. मला असं वाटतंय प्रभंजय ना, प्रभंजय परदेशी. 4 बाद 47 अशी अवस्था झालेली आहे ते ट्रॉम्बे कोळीवाडा विरुद्ध त्रिमूर्ती टाकीगाव या संघाची. उपसभापती चषक 2024 चा आपण आनंद घेतोय. आजूबाजूला आपण बघतोय की वेगवेगळे स्टॉल्स लागलेले आहेत. व्हेज नॉनव्हेज दोन्ही पद्धतीचं तुम्हाला जेवण मिळेल. खरं तर आज गुरुवार आहे. 47 धावा झालेल्या आहेत आणि अजूनही या षटकातील मला असं वाटतंय काही चेंडू शिल्लक आहेत. अमित कोळी गोलंदाजीच्या मार्कवर आहे. Long off, long on, mid wicket आणि स्क्वेअर लेगला डीप मध्ये सीमारेषेला चिटकून क्षेत्ररक्षक तैनात केलेला आहे. एक बॅकवर्ड पॉइंट मध्ये एक क्षेत्ररक्षक तैनात केलेला आहे, बाकी सगळे सर्कलच्या आत. हो हो हो, डिफेन्सिव्ह पद्धतीनं हा चेंडू खेळला. माहिती आहे यश जोशीला की माझा जो सहकारी आहे तो बहरात आलेला आहे, कदाचित त्याची 50 पण होईल आणि त्याचे फटके लागतायत. तो टायमिंग बरोबर जुळवतोय, षटकार चौकार मारतोय, 3 षटकार मारले, 3 चौकार मारलेत. अशा चैतन्य पाटीलला आपण स्ट्राईक द्यावा, स्ट्राईक रोटेट करावा आणि स्ट्राईक मिळाला तो चैतन्यला. अमित कोळी टू CHAITANYA PATIL.
चैतन्यानं प्रहार केला, मात्र जमिनी लगतचा फटका मारला. एक धाव घेतलेली आहे, दुसरीसाठी सरसावलेले, स्ट्राईक पण मिळेल, धावा पण मिळतील. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न, 3 धावा काढलेल्या, चौथीसाठी पण धावलेले आहेत आणि धावचीत होत आहेत, मात्र स्ट्राईक मिळतोय या 3 धावांनी तो चैतन्य पाटीलला. आणि एक शॉट ना, म्हणजे दोनच पंच ना, 2 धावा, 50 धावा झालेल्या, दोनच धावा, 50 धावा, 50 झालेले. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्रिमूर्ती टाकीगावच्या, कारण सुरुवातीचे 4 चेंडू मध्ये असं वाटेल सिंगल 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 मिळते तर धावा 30-35 तरी होतील का, परंतु 50चा आकडा पूर्ण केलेला आहे आणि अजूनही चैतन्य पाटील विकेटवर आहे. 38 वर खेळतोय तो चैतन्य. रिव्हर्स स्वीपचा फटका मारायचा होता, चैतन्य मात्र आता थकलाय की काय, बरोबर टायमिंग नाही जुळत. निर्धाव चेंडू टाकतोय, सुंदर शेवटचं स्लॉग ओव्हर टाकतोय अमित कोळी. अफलातून असं कमबॅक केलेलं आहे आपल्या संघासाठी, उपयुक्त अशी गोलंदाजी करतोय तो अमित कोळी. अजूनही शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत. फुटवर्कचा वापर केलाय, प्रहार केलाय, क्षेत्ररक्षक धावतोय, अडवतोय चेंडू, थोडीशी मिसफील्ड होते, त्याचा फायदा उठवतात फलंदाज. 2 धावा मिळतात, एकूण धावा 52 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत त्या त्रिमूर्ती टाकीगावच्या. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे आणि चैतन्य पाटील खेळतोय तो 40 वर. चैतन्य पाटील 40 धावांची मॅरेथॉन इनिंग या मैदानावर खेळतोय, एक हाती किल्ला लढवतोय, वन मॅन आर्मी ची भूमिका या मैदानावर बजावतोय आणि शेवटचा चेंडू टाकतोय तो Amit Koli. Amit to Chaitanya, full toss, full toss मारलाय चेंडू आणि हा चेंडू जातोय लॉंग ऑन सीमारेषे पलीकडे 6 धावांसाठी. उत्तुंग असा षटकार, मस्त फिनिशिंग, दोन्ही स्टाईलनं फिनिशिंग दिलेली आहे. एकूण धावा 58, जिंकण्यासाठी 59 धावांची गरज आहे ती त्रिमूर्ती टाकीगाव संघाविरुद्ध ट्रॉम्बे कोळीवाडा संघाला. घेऊया एक छोटासा ब्रेक.